आज आपण एक किलो टमॅटोचं टमॅटो केचप कसं करायचं ते बघणार आहोत. एकदम सोपी आणि अगदी मस्त अशी रेसिपी आहे, कोणीही टमॅटो केचप बनवू शकतं. चला तर आधी आधी आपण ही टमॅटो कापून घेऊया. ही बघा, आपण रफली अशी टमॅटो चॉप करून घेतली आहेत, कापून घेतली आहेत. तुम्ही कशीही छोटी मोठी कापून घेऊ शकता, कारण आता आपल्याला ही शिजवूनच घ्यायची आहे त्यासाठी. चला तर आपण आता टमॅटो केचप कसं बनवायचं ते बघूया. त्यासाठी मी इथे गॅसवरती एक पॅन गरम करून घेत आहे. त्यामध्ये आपण जे चॉप करून मगाशी मी तुम्हाला दाखवलं चॉप केलेले टमॅटो, ते टाकून घेणार आहोत. आपण हा जो सॉस बनवणार आहोत तो अगदी बाजारामध्ये मिळतो त्यापेक्षा सुद्धा टेस्टी, चविष्ट आणि विदाऊट प्रिझर्वेटिव्ह, विदाऊट कुठलाही केमिकल, विदाऊट कुठलाही रंग वापरून बनवत आहोत. त्यामुळे आपल्याला आता टमॅटो केचपला थोडासा रंग येण्यासाठी, आपले टमॅटो रेड असतातच, बट त्याचा नॅचरली तेवढा रेड रंग येत नाही, लाल कलर येत नाही, म्हणून आपण ह्यामध्ये थोडंसं बीटरूट घालून घेऊया. बीट, आपलं जे बीट असतं ते साल काढून कापून, हे बघा ते पण असं रफलीच मी कापून घेतलं आहे. त्यानंतर फ्लेवरसाठी आपण इथे वापरणार आहोत अर्धा इंच बारीक चिरून घेतलेला आला आहे. त्यानंतर सात ते आठ लसूण पाकळ्या, आठ ते दहा घेतल्या तरीसुद्धा चालतील. त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा जो आहे तो बारीक असा कापून घेतला आहे, तो सुद्धा रफली चॉप करून घेतला आहे मी. आपण ह्यामध्ये काही स्पायसेस टाकून घेणार आहोत. टोमॅटो केचपचं मध्ये एक स्पाइस असतो, त्यासाठी इथे मी एक दालचिनीचा तुकडा घेतला आहे, हा तोडून घेतला आहे. त्यानंतर पाच ते सात लवंग घेतले आहेत. लवंग आणि दालचिनीला तेवढा तिखटपणा नसतो, थोडासा गोडवा असतो, म्हणून आपण तिखटपणा बॅलन्स करण्यासाठी इथे घेणार आहोत काळी मिरी, ह्या देखील सात ते आठ घेतल्या आहेत. आणि आपण हे सर्व मीडियम टू हाय फ्लेमवरती शिजवून घेणार आहोत. ह्यामध्येच आपण टाकून घ्यायचं आहे मीठ, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. याचमध्ये आपण टाकून घेणार आहोत साखर. मी इथे दोन ते तीन चमचे साखर घेतली आहे. तिखटपणा आणि रंगासाठी आपण इथे थोडासा वापरणार आहोत लाल काश्मीरी मिरची पावडर. ती तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी माझ्या लहान मुलासाठी बनवते, त्यामुळे काश्मीरी मिरची पावडर थोडी कमी वापरत आहे. आता ही सर्व इन्ग्रेडियंट आहेत जी सगळी एकजीव करून घ्यायची आहेत आणि पूर्ण अगदी छान अशी शिजवून घ्यायची आहेत. मी तुम्हाला दाखवते कशी शिजवून घ्यायची. ह्यामध्ये आपण पाणी घातला नाही आहे, पाण्याची अजिबात गरज नाही आहे. आपण हे शिजत आलं की नंतर आपण ह्यामध्ये विनेगर घालून घेणार आहोत, म्हणजे त्याच्याने ते प्रिझर्व होण्यास मदत होईल.
चला तर आपण आता हे टोमॅटो जे आहेत ते चांगले असे शिजवून घेऊया. पूर्ण गळेपर्यंत शिजवून घ्यायचे आहेत आपल्याला हे. सो एक दहा ते बारा मिनिटामध्ये टोमॅटो चांगले शिजली जातात. चला तर आपण आता ती शिजवून घेऊया. टोमॅटो लवकर शिजण्यासाठी आपण त्यावरती झाकण ठेवून घेऊया, म्हणजे टोमॅटो जे आहेत ती पटापट लगेच शिजतील. टोमॅटो शिजत असताना मध्ये मध्ये चमचा मारायचा. हे बघा, तुम्ही बघू शकता एकदम टोमॅटोशी छान गळून गेली आहेत, पण आपल्याला अजून पाणी सुकेपर्यंत शिजवून घ्यायची आहेत. ही अशी मध्ये मध्ये एकजीव करून घ्यायची, म्हणजे छान ती सगळी साईडून शिजली जातात. चला तर आता झाकण ठेवून पुन्हा आपण ही शिजवून घेऊया. टोमॅटो जी आहेत ती चांगल्या प्रकारे गळली आहेत, तुम्ही बघू शकता खूप छान अशी शिजली आहेत. आता ह्या स्टेजला आपण ह्यामध्ये अगदी थोडंसं व्हिनेगर टाकून घेणार आहोत. मी इथे छोटे दोन चमचे व्हिनेगर घेतली आहे. आता हे छान एकजीव करून घ्यायचं आहे आणि पूर्ण पाणी जो आहे तो आपला हा दिस दिसतोय तुम्हाला हा पाणी, हा टोमॅटोचा जो पाणी आहे तो पूर्ण सुकेपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. पुन्हा झाकण ठेवून आपण ही शिजवून घेऊया. टोमॅटो जी आहेत ती छान अशी आपली शिजली आहे. तुम्ही बघू शकता खूप छान अशी टोमॅटो शिजून तयार झाली आहेत आपली ही. आता आपण हे थंड करून मिक्सरमधनं वाटून घ्यायचं आहे. अजून थोडासा जो सॉस आहे तो अजून आपण थोडासा रिड्यूस करून घेऊया. हा बघा, हा थिक असा टोमॅटोचा सॉस आहे हा, पण तरीसुद्धा आपण तो रिड्यूस करून घेऊया, म्हणजे आपले टोमॅटो केचप जे आहे ते जास्त दिवस टिकेल. जर तुम्ही कांदा, आलं, लसूण खात नसाल तर तुम्ही ह्यामधनं ते स्किप केलं तरी देखील चालेल, कारण आपण त्यामध्ये आणखीन दुसरे मसाले टाकलेच आहेत, काळी मिरी आणि लवंग, त्याचा फ्लेवरसुद्धा खूप छान असा येतो. सो तुम्ही हे जर स्किप करायचं तर स्किप करू शकता. चला तर पुन्हा आता आपण झाकण न ठेवता थोड्या वेळ असं शिजून देऊया आणि हा जो पाणी आहे तो रिड्यूस करूया, त्यानंतर थंड करून वाटून घेऊया. सॉसमधलं जे पाणी आहे ते आपण पूर्णपणे आटून घेतलं आहे. आता हे जे टोमॅटो आहेत ते आपण थंड करून घेऊया, त्यानंतर मी पुढची प्रोसेस तुम्हाला दाखवते. आता हे टोमॅटो जे आहेत ते पूर्ण थंड झाले आहेत. आता आपण वाटण्याआधी ह्यामध्ये जे आपण मसाले, खडे मसाले जे टाकलेले ते जेवढे शक्य होतील तेवढे तुम्ही काढून घ्या, कारण त्याचा पूर्णपणे फ्लेवर आपल्या ह्या सॉसमध्ये उतरतो. आणि जर तुम्ही हे वाट मसाला सगळं जर वाटलं तर ते थोडंसं तिखट होण्याची शक्यता असते.
म्हणून आपण हे सर्व काढून घेऊया. जेवढे शक्य होतील तेवढे काढून घ्यायचे, कारण ते असं दिसतातच वरती ब्लॅक ब्लॅक. चला आता हे काढून घेऊया. हे बघा, आपल्याला जेवढे शक्य आहे तेवढे आपण हे दालचिनी, काळी मिरी आणि लवंग काढून घेतले. आता आपण हे जे मिश्रण केलं टोमॅटोचं ते छान असं वाटून घेऊया. हे बघा, आपण बघू शकतो किती छान असं वाटलं गेलं आहे आणि रंगसुद्धा किती छान असा आला आहे. आता आपण हे सर्व गाळून घेणार आहोत, कारण आपण त्याच्यामध्ये टोमॅटोचे जे बिया असतात त्या वाटल्या जात नाही, म्हणून आता आपण हे गाळून घेऊया. आता हे सर्व आपण थोडं थोडं करून गाळून घेतलं की आपला टोमॅटो केचप जो आहे तो रेडी आहे. आपण असाच हा खाऊ शकतो. तुम्ही बघू शकता आपला टोमॅटो केचप किती छान असा बनवून तयार झाला आहे. तुम्ही हा काचेच्या वरणीमध्ये किंवा बाटलीमध्ये भरून स्टोअर करू शकता फ्रीजमध्ये. खूप चविष्ट लागतो. तुम्हाला आता मी ह्याचा थिकनेस दाखवते किती छान आहे तो. थिकनेस चेक करण्यासाठी एक प्लेट घ्यायची आणि त्याच्यामध्ये थोडासा आपला केचप जो आहे तो टाकून बघायचा. आणि हे बघा, अशी प्लेट उभी धरायची की तुम्ही बघू शकता यातनं पाणी वगैरे अजिबात नाही येते आणि आपला सॉस जो आहे तो किती छान असा थिक झाला आहे, बघू शकताय. बघा, पाण्याचं प्रमाण अजिबात तिथून जर तुमचं पाणी जर येत असेल तर तुम्ही आणखीन हे शिजवून घेणं गरजेचं आहे. आपण हे गाळण्यानंतर आपला हा सॉस बनवून तयार आहे. तुम्ही हा छान असा सर्व करू शकता. तुम्ही थिकनेस बघू शकता, त्याचा रंग बघू शकता, किती सुंदर असा रंग आला आहे. चला तर आता आपण हा गाळून स्टोअर करूया. आपलं टोमॅटो केचप बनवून तयार आहे आणि हे आपण छान असं बाटलीमध्ये स्टोअर करून घेतलं आहे. आणि हे बघा, हे वाटीमध्ये काढलेलं ह्याचा रंग तुम्ही बघू शकता. आणि आपली ही साधारण टोमॅटो जी मिळतात बाजारामध्ये तीच टोमॅटो मी वापरले आहेत, एक वेगळी कुठली टोमॅटो वापरली नाही आहेत. आणि खूप छान थिक आणि सुंदर चविष्ट आणि बाजारापेक्षा छान टेस्टी असा हा टोमॅटो केचप बनवून तयार होतो, तो सुद्धा विदाऊट केमिकल, विदाऊट रंग आणि विदाऊट प्रिझर्वेटिव्ह. सो तुम्ही नक्की करून बघा आणि आजची ही छान झटपट रेसिपी कशी वाटली ती मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि असंच हेल्दी आणि टेस्टी, इझी आणि सोप्या रेसिपींसाठी माझ्या चॅनलला subscribe करायला विसरू नका. चला तर लवकरच भेटूया अशाच नवीन आणि झटपट रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.